ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली एकतीसावी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन यावर्षी दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे यंदा ही स्पर्धेत टाईम टेक्नॉलॉजीचा वापर एकवीस किलोमीटर पुरुष व महिला तसेच अठरा वर्षावरील दहा किलोमीटरच्या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे सदरची स्पर्धा मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्याखाली आयोजित करण्यात आली असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय धावपट्टूंसह जवळपास पंचवीस हजाराहून अधिक धावपट्टू धावतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला या स्पर्धेत महापालिका अधिकारी कर्मचारी व जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केले महापालिकेच्या कैलासवाशी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश भिरारी मिनल पालांडे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील आदी उपस्थित होते रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजता महापालिका मुख्यालय चौकातून या स्पर्धेला प्रारंभ होणार सदर स्पर्धा विविध बारा गटात होणार असल्याचे देखील यावेळी सांगण्यात आले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी ठाणेकरांसाठी की आपण सहा वर्षानंतर ठाणे वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे ही स्पर्धा ही मॅरेथॉन भव्य दिव्य प्रमाणात व्हावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे त्याच्यामुळे आपण त्याचं नियोजनही तसंच पद्धतीने केलेलं आहे की एकतीसावी ही वर्षा मॅरेथॉन आहे ती मॅरेथॉन ठाणेकरांना एक नवीन ऊर्जा देणारी असो म्हणून आमचं हे स्पर्धेचं घोषवाक्य असंच आहे की मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभागी व्हावा असा आमचा आमचं नियोजन आहे आणि ह्यासाठी ह्या स्पर्धेच्या यशस्वीसाठी जे ज्या काय गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्यांचं नियोजन आत्तापर्यंत झालेलं आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या स्पर्धेमध्ये जे धावपट्टू सहभागी होणार आहेत त्यांची त्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे अगदी ओवरफ्लो आहे आत्तापर्यंत कालपर्यंतची जी आकडेवारी होती आमची जवळपास अठरा हजाराच्या वर धावपट्टूंनी आपला सहभाग नोंदवलेला आहे विविध आठ गटांमध्ये ही स्पर्धा होते यावर्षी आपण दिव्यांगांसाठी पण वेगळा गट करतो आहे कारण कॉर्पोरेट गट हा आपल्या सगळ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसाठी निर्माण केलेला आहे अशा चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आहे सुरुवातीला उत्साह लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हायसाठी आम्ही झुंबाचं आयोजन केलेलं आहे अशा पद्धतीची आपण ही स्पर्धा अतिशय नेटकी आणि उत्साहपूर्ण वातावरणात ही संपन्न व्हावी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ साहेब यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून स्पर्धेला सुरुवात होईल आणि विविध गटांच्या स्पर्धा त्याच्यानंतर सुरुवात होईल जवळपास दहा लाखपेक्षा जास्त रोग पारितोषिकं ह्या स्पर्धेसाठी आपण ठेवलेले आहेत आणि त्याच्यापुढे सुद्धा रोग पारितोषिक आणि चषक अशा मोठ्या प्रमाणात आपण निधी यावेळेला आपण रोग पारितोषिकांवर खर्च करतो आहे त्याच पद्धतीचं बसेस सेवा विद्यार्थ्यांसाठी सेवा से असेल राहण्याची सेवा असेल जे जे मोठ्या मेन स्पर्धांमध्ये जे खेळाडू सहभागी होत त्याच्यासाठी डाएट फूड असेल अशा सगळ्या पद्धतीचं आपण आयोजन केलेलं आहे जेणेकरून कुणाचीही गैरसोय होणार नाही आज आपण या निमित्ताने आप टी शर्ट ह्या स्पर्धेचा टी शर्ट आहे जे आपण स्पर्धकांना देणार आहोत त्याचंही के लॉन्चिंग केलेलं आहे त्याचबरोबर स्पर्धेचा टीजर जे आहे तो टीझरही या निमित्तानं आपण लॉन्च केलेला आहे आहे सिने कलाकार दरवर्षी प्रमाणे यावर्षी उपस्थित राहतील जास्तीत जास्त उपस्थित असा आमचा प्रयत्न राहणार आहे मी एवढ्या सगळ्यांना ठाणेकरांना मनापासून आवाहन करतो की सहा वर्षांनी ही स्पर्धा होते ह्या स्पर्धेचा जोश आणि उत्साह अगदी तसाच आम्ही ठेवणार आहोत त्यासाठी मोठ्या संख्येने ह्या स्पर्धेमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावं आणि जे स्था, नागरिक सहभागी होत असतील त्यांनी ह्या स्पर्धेसाठी आपली उपस्थिती लावावी आणि हा सोहळा ही मॅरेथॉन अतिशय भव्य दिव्य करावी असं मी आव्हान ठाणेकरांना करतो